मतदारांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत म्हणून मी पुन्हा एकदा सांगेन माझ्या लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके ज्येष्ठ सगळेच या मतदार महाराष्ट्रातले सर्व घटक याने ऐतिहासिक विजय मिळवून दिला त्यामुळे आता आमची जबाबदारी आणली आहे आता आम्ही टीम म्हणून देवेंद्रजींना आता पूर्वी देखील पाच वर्षाचा अनुभव आहे त्यांचा अनुभव आम्हाला अडीच वर्षासाठी देखील कामी आला आता पुन्हा मुख्यमंत्री म्हणून ते त्यांचं नाव मिळाली त्याचाही आनंद मला आहे आणि म्हणून आमचं टीमवर्क जसं अडीच वर्ष झालं आणि या ठिकाणी आम्ही शकलो आतापर्यंतच्या इतिहासामध्ये तरी सुद्धा एवढ्या कल्याणकारी योजना कधी झाल्या नव्हत्या आणि कल्याणकारी योजना फक्त आम्ही निर्णय घेतले नाही तर त्याची अंमलबजावणी केली त्याचा लोकांना बेनिफिट झाला लोकांना त्याचा फायदा झाला शेवटी कल्याणकारी सरकार सर्वसामान्यांचं सरकार हे लोकांच्या कल्याणासाठी असतं सा। ते खऱ्या अर्थाने आम्ही राबवलं याचा आनंद आणि समाधान आहे त्यामुळे मी पुन्हा एकदा देवेंद्रजींचं मनापासून अभिनंदन करतो की पुढचा आपला जो प्रवास आहे तो अतिशय यशस्वी आणि राज्याला पुढं नेणारा या राज्याचा विकास करणारा आणि सर्वसामान्यांना

देवेंद्रजी माझ्याकडे आले एकदा मनाचा मोठेपणा आहे त्यांना धन्यवाद देतो आमचे सर्व देखील जो काही आग्रह आहे सगळ्यांना आम्ही धन्यवाद देतो सगळ्यांचा आदर करतो त्यामुळे तुम्हाला सांगू ना? अरे बाबा एवढी कामं केली आठवनीत तो एक क्षण क्या सामने जो हमें घेत सर्व निर्णय ऐतिहासिक होते बहुत खुशी है मुझे कि ढाई साल में हम हमारी सरकार ने महायुती सरकार ने और हम तीनों ने और हमारी टीम ने जो काम किया है वो उल्लेखनीय है उसके इतिहास सुनर अक्षरों में लिखा जाएगा इतने बड़े निर्णय लिए जिसकी हमें खुशी है लगे बोलो सर कल देवेंद्र जी सीएम पद शपथ ले रहे हैं क्या आप और अजीत यादव पवार साहब भी कल दिव्य सीएम पद शपथ लेंगे अरे भैया अभी तो कहा देवेंद्र जी ने भी कहा मैं भी कह रहा हूँ उनको थोड़ा अभी तक रुग्ण अभी कल शपथे समज मी आय महित्व लिवा दोघांनी घेतली होती तो हे राहून गेलेलो होता आता पुढं पाच वर्ष आता ठेवणार अरे सगळे कन्फ्युजन दूर होतील थोडी कळ काढा काही कन्फ्युजन ठेवणार नाही सगळं क्लिअर काही कन्फ्युजन नाही आहे बाबा काही कन्फ्युजन नाही सगळ्यांना उद्या तुम्ही आणि परत दादांच्या बद्दल किंवा आमच्याबद्दल काय करणं चला